चला तर आज आपण आहे ना गार्लिक ब्रेड बनवूया. तर याच्यासाठी मी लसूण घेतलेलं आहे चार पाच गांड्या आणि इथं ब्रेड घेतलेले आहे. तर हा लसूण आहे ना सोलून आहे ना आपण आहे ना छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. चला तर मग इथे लसूण मी सोलून घेतलेला आहे. तर आता मी आहे ना इथे एक कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये ना मी तेल ठेवलेलं आहे तापायला. तर ते छानपैकी आपण आहे ना आता तळून घेऊया लसूण. छानपैकी सोनेरी होईपर्यंत पूर्ण लसूण तळून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता छानपैकी आपण लसूण तळून घेतलेला आहे. तो आपण आता मिक्सरमध्ये टाकणार आहोत. त्याच्यानंतर कोथिंबीर घेणार आहोत. त्याच्यानंतर आहे ना आपण आहे ना बटर घेणार आहोत. आणि सर्व याची पेस्ट करून घेणार आहोत. मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेऊया आपण. हे पाहिजे मैत्रिणी, किती सुंदर असे आपण ते पेस्ट बनवून घेतलेले आहोत. चला तर आपण ते ब्रेडवर लावणार आहोत आता. छानपैकी ब्रेडवर असं पसरून घ्यायचं आहे. हे पहा मैत्रिणी, छानपैकी असं ब्रेडवर आहे ना पसरून घ्यायचं आहे. आणि इथे हे चीज खूप घेतलेलं आहे, ते आता छानपैकी आपण त्याच्यावर चीज आहे ना किसून टाकायचं आहे. इथे पाहू शकता आपण हे बघा चीजवरून मी आता टाकलेलं आहे. तर आता मी इथे आहे ना एक तवा तापायला ठेवलेला आहे, त्याच्यावर आहे ना थोडंसं तूप टाकायचं आहे, छानपैकी पसरून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे बरं का, नाही तर ब्रेड पूर्ण जळून जाईल. आता हे ब्रेड आहे ना आपण याच्यावर ठेवून द्यायचं, त्याच्यावर आहे ना झाकण मारायचं एक आणि कमी गॅसवर छानपैकी होऊन द्यायचं. हे पहा मैत्रिणींनो, सुंदर असं आपलं हे तयार झालेलं आहे गार्निश ब्रेड. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा, शेअर करा, लाईक करा.